त्या मुलासारखा हा सुनील पावसे हा युवक इथं आलेला आहे. आणि दादा, तू सांग, तुला खरं वाटतं काय बीपीच्या गोळ्या बंद होऊ शकतात, डायबिटीसच्या गोळ्या बंद होऊ शकतात, कॅन्सर समूळ नष्ट होऊ शकतो आणि तो बिना औषधाने? ही भारत मातेची महान विद्या आहे सहा हजार पाचशे वर्षापूर्वीची आणि हिचं नाव आहे प्रभू रामचंद्रांनी शोधून काढली आणि एकोणीसशे चोवीसपासून बद्रीनारायण त्रिपाठी वगैरे अनेक लोक त्याच्यावर संशोधन करत आहेत. ते मग देवाघरी गेले आणि हा गोपाल शास्त्री जो आहे हा तीनशे तीनशे लोकांचं शिबिर घेऊन ही विद्या वाटप करत आहे. विद्या इतकी सोपी आहे की भारत माता पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीस रोजी एकही पेशंट उरणार नाही. आणि विद्या इतकी सोपी आहे की सकाळी अकरा वाजता उपाशी राहा, सकाळी दोन ग्लास हिरव्या पानांचा फळांचा ज्यूस घ्या, दुपारी नॅचरल खा, कारल्याचा ज्यूस घ्या आणि रात्री अशा प्रमाणात जेवण करा. आता याच्यामुळे तुझ्यामध्ये जेवढे की आजार आहेत मनामध्ये, तू कुठलाही आजार विचार, तुला मी तुझ्या व्हॉट्सअपवर माहिती पाठवेन. आणि याचे गेला डायबिटीस, ऐक ना, कोण तुझ्या बाबाला, आईला, नाते
डायबिटीससाठी काय आहे? डायबिटीस, वडिलांना शुगर.
आता काय कर, याचं पाच दिवसाचं कसा आहार घ्यावा, काय घ्यावा, याचं शेगाव, खामगाव, अमरावती, जळगाव, तुम्ही तुला टाइम टेबल पाठवेन. बाबाला आणि कोणी दुसऱ्या माणसाला त्यांच्याकडे पाठव त्या शिबिरात. मग ते हा जो आहार आहे सर्व समजावून सांगतात. पहिल्या दिवशी शुगर चेक करतात, बीपी चेक करतात, सहाव्या दिवशी तो कमी झाल्यास त्यांना दिसेल. आणि त्यांनी जर असं व्रत वगैरे सांभाळलं तर गोळ्या बंद झाल्या समज. मी तीस गोळ्या घ्यायचा, किती, माझं पोट हे एवढं मोठं होतं. तर तू म्हणजे मी तुला देवासारखं की तू मला देवासारखा भेटला, देव जाणे. ये थोडा पुढे. हे तुझ्या व्हॉट्सअपवर पाठवीन मी. माझ्या प्रोग्रामला तुझे मित्र माझ्या व्हॉट्सअपला कनेक्ट होऊ शकतात ते स्कॅन करून. आणि हे बघ, आपल्या मध्य प्रदेशामध्ये सर्व आमदारांना ही विद्या वीस मार्च तेरा रोजी शिकवली, पण आपल्या महाराष्ट्रात अजून शिकवली नाही. आणि म्हणूनच मी आता विशाल पावसेंना म्हटलं की श्रीकांत शिंदे साहेबांच्या मागं लागून संसदमध्ये ही विद्या लावूया. अरे एवढी विद्या की तू मला एका दिवशी घरी जर बोलावशील ना तर तुम्ही गोष्टी ऐकूनच चकित व्हाल की सर्व हे. आणि हे माझे व्हॉट्सअप नंबर वगैरे आहेत ते मी दिलेले आहेत. तर मला खूप आनंद वाटला. तू खरोखर आधी मी तुला एकच लिंक पाठवतो, पाच पाच मिनिटाच्या पंधरा वीस क्लिप पाठवतो, त्या मन लावून ऐक. आणि तो शेगाव, खामगाव, जळगावचा टाइम टेबल पाठवतो.
आणि मग तू बाबाला पाठव आणि सर्व पावशे लोकांमध्ये हे माहिती दे.
हो, चालेल चालेल.
कारण काय होतं, जिथं कॅन्सरचे पेशंट तीन महिन्यात तीन महिन्यात मरणार असे सांगितले, त्याच दहा दहा वर्षाला धडधडीत जगत आहे. आणि म्हणून मग मी विचार केला की आपल्याला चांगलं पेन्शन आहे, हिचा प्रचार प्रसार करूया.
चालेल का?
नहीं, हम बोलते भाई इस पे स्कैन करो तो स्कैन हो जाता है.
अच्छा. हाँ. अच्छा.
यानी अभी आपने समझो नंबर स्कैन कर लिया तो मुझे बिना बताए मेरे ग्रुप में ऐड हो जाओगे.
हाँ. अच्छा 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 अच्छा, हाँ हाँ.
इससे क्या होगा कि जो विलिंग पर्सन है वो ऐड होंगे, बाकी जबरदस्ती ऐड करने की जरूरत नहीं.
हाँ हाँ. ऐसे पैसे भेजने के लिए नहीं?
नहीं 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 नहीं
मैं सोचा पैसे भेजने.
तो ये ये मेरे ग्रुप में नहीं नहीं अभी समझो. सेवा सुमिरन या विद्येचा दिनक्रम कसा आहे हे तुम्हाला प्रेरणा मिळण्यासाठी छोटंसं शूटिंग केलेलं आहे, सुरुवातीला आणि शेवटीसुद्धा, म्हणजे तुमच्या मनावरती वारंवार बिंबवलं जावं.